राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये बोलण्याची ह्या नेत्यांना ह्या नेत्यांची रेस लागलेली आहे. मला वाटते ते माणिकराव कोकाटे यांचा विषय असेल, त्याच्यानंतर दत्ता भरणेंचा विषय असेल, ajit Pawar परवा परवा बोलले त्यांच्या चिरंजीवांचा हा कारनामा बाहेर येण्या अगोदर, म्हणजे खरं तर चिरं चिरंजीवाने त्यांच्या जेव्हा parth पवारांनी आहे ना परिवाराची परंपरा सांभाळलेली, परिवाराने जे केलं ते parth Pawar देखील यांनी केलं देखील. त्यामुळे parth पवारांचा मला वाटतं एक पाचशे हजार किलोचा गुलाबाने हार घालून सत्कार केला पाहिजे परि परिवाराची परंपरा सांभाळल्याबद्दल. असो, अजित पवारांनी दोन चार दिवसापूर्वी शेतकऱ्यांना संबोधताना एक वाक्य बोलले होते की अरे तुम्हाला मी झिरो टक्के व्याजदराने पैसे देतो किंवा सरकार पैसे देतं, वेळेवर भरत जावा ना, काय सारखं तुम्ही कर्जमाफी कर्जमाफी करता, असं मोठा आबाळ हेपलण्याचं काम केलं होतं. बरं असू द्या, आज एक नवीन मंत्र्यानं नवीन शोध लावला आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितले की तुम्ही सोसायट्यांचं कर्ज काढा, तुम्ही बँकांचं कर्ज काढा आणि परत मग लय कर्ज झाले की मग कर्जमाफी मागा. मला वाटतं राधा राधाकृष्ण विखे पाटलांना हा प्रश्न कुणीतरी विचारला पाहिजे की राधाकृष्ण विखे पाटील, तुमच्याकडे जी आज हजारो कोटींची प्रॉपर्टी आलेली आहे, हे तुमच्या कुठून आणलेली आहे का? तुम्ही कुठून आले एवढे सगळे पैसे? असं काय तुम्हाला कुबेराचा खजाना सापडला की तुम्ही हजारो कोटींचे मालक झालात? कधी विचारलं का शेतकऱ्यांनी तुम्हाला की तुमच्याकडे हजारो कोटी रुपये कुठून आले? शेतकऱ्यांच्या जीवावरती उडता, शेतकऱ्यांनी तुम्हाला दिलेला खाता आणि शेतकऱ्यांवरती तुम्ही परत पाय काढून पॅन्ट काढून चढायला जाता. अरे शेतकऱ्यांकडे बैल आहेत, त्यांच्याकडे नांगर आहे, त्या नेपाळसारखी परिस्थिती करायला नका नाव. शेतकऱ्यांना बिघडत बिघडवू नका. शेतकऱ्यांची तर सटकली ना, अरे तुम्हाला पळायला देखील जागा पुरणार नाही. त्या नेपाळमध्ये मंत्री, केंद्रीय मंत्र्यांना कसं रस्त्यावरती पळू पळून कुत्र्यासारखं तुडवलं होतं, विसरू नका ही गोष्ट. शेतकरी बोलत नाही म्हणून, शेतकऱ्यांची युनिटी नाही युनिटी नाही म्हणून, एकी नाही म्हणून तुम्ही शेतकऱ्यांची काही लाल कराल, शेतकऱ्यांचा किती अपमान कराल. अरे द्या ना सरकार म्हणून तुम्ही शेतकऱ्यांना मोबली मोकळीक द्या. शेतकऱ्यांच्या शेतामधला, शेतकऱ्यांच्या घरामधला, शेतकऱ्याच्या दारामधला जो काही माल आहे या सगळ्या मालाला भाव लावायचा अधिकार शेतकऱ्याला देऊन टाका ना. शेतकऱ्याचं दूध आहे, शेतकऱ्यांनी ठरवायचं मला दोनशे रुपये लिटर विकायचे का हजार रुपये लिटर विकायचे, तुम्ही ते दूध विकत घ्यायचं. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांचा भाजीपाला आहे, शेतकऱ्यांनी साल वर्षभर मेहनत करायची आणि तुम्ही तिथे गेल्यानंतर तुम्ही रेट ठरवणार आणि वरनं शेतकऱ्याला सांगणार की तुम्ही कर्जमाफी करू नका. तुमच्या सरकारमधल्या एका मंत्र्याचा पोरगा तीनशे कोटी रुपयांच्या जमिनीचे घोटाळे करतो आणि तुम्ही त्यांना जी आपलं स्टॅम्प ड्युटी पाचशे रुपयेमध्ये करता आणि ती नंतर आता स्टॅ रजिस्टर ऑफिसने सांगितली ती पाचशे रुपये देखील भरले नाहीत. एवढा भिकारडपणा तुमच्याकडनं होतो आणि शेतकऱ्यांना तुम्ही भिकारी समजता. भेतक शेतकऱ्यांना सांगता ते मी कर्जमाफी कर्जमाफी करता. अरे तुमच्या दारातलं तर नाही मागितलं, घरातलं तुमचे घरदार विकून तर नाही मागितलं शेतकऱ्यांनी कर्जमाफी.
मला वाटतं ह्या सगळ्या मंत्र्यांचे ना एकदा किती रुपये साठवून ठेवलेत ना, एकदा काढायला पाहिजेत. अख्ख्या महाराष्ट्रातला शेतकरी ना कायमस्वरूपीचा सुखी होईल. इतकं कोंबून ठेवलंय. तुम्ही जितकं कोंबाल ना तितकं ते एक दिवशी फुटेल. ज्या शेतकऱ्यांच्या जीवावरती उडताय, मतदान झाली की मतदान आली की शेतकरी आमचे मायबाप, शेतकरी या राज्याचा कृषी, हां या देशाला कृषी मंत्री म्हणता, कृषीप्रधान म्हण देश म्हणता, आणि या शेतकऱ्यांवरती मजाक मस्करी करता, त्यांची चेष्टा करता. मला वाटते सगळ्यांनी तोंड आवरायला पाहिजेत आता. ज्या दिवशी या राज्यातला शेतकऱ्याच्या अंगातलं रक्त सळसळल ना, आमच्या शेतकऱ्यांचं रक्त सळसळत नाही हो. जाऊ दे बोलतात, चल जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, पण प्रत्येक गोष्टीला एक सहनशक्ती असते, सहनशीलता असते. ज्या दिवशी या राज्यातल्या शेतकऱ्यांचं अंगातलं रक्त सळसळेल आणि तुमच्या प्रत्येकाच्या शब्दाला चापकानं उत्तर देईल, त्या दिवशी या राज्यातला नेता, राज्यातला राज्यकर्ता अवकातीवरती येईल. या शेतकऱ्यांनी भरभरून तुम्हाला मतं दिलेत. शेतकऱ्यांच्या या गोरगरीब जनतेच्या खिशातले पैसे चोरून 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 भिकार चोटानो तुम्ही तुमची घरदारं भरली, श्रीमंत झाला, हजारो कोटींचे प्रॉपर्टी झाले, कारखाने झाले. तुमच्या आईबापांनी का तुमच्या कुणी आणून ठेवले रे पैसे तुम्हाला? इतकं कुठून आणले तुम्ही एवढे पैसे? या राज्यातला एक असा भाग आहे, या देशातला एक असा पार्ट आहे, रोज दिवसेंदिवस गरीब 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 होत चाललाय. तुमच्याकडे एवढा पैसा कुठून आला? तुमच्याकडे कुठून आला एवढा पैसा? या देशाची जी यंत्रणा आहे हा ही रकेल झाली तुमच्या सगळ्यांची. म्हणून तुमच्यावरती कोणी दबाव टाकू शकत नाही, तुमचा कोणी चौकशी करू शकत नाही. एखादा ऑफिसर, एखादी यंत्रणा जर फक्त त्यांना खऱ्या आईबापाने काढल्यासारखी निघाली ना, तुम्हाला तुमच्या आईचं दूध आठवेल. तुम्ही काय करता आणि तुम्ही काय काय केलंय. लोकशाहीची थट्टा मांडलेली आहे. आणि ज्यांच्या जीवावरती तुम्ही निवडून येता, ज्यांच्या जीवावरती तुम्ही मोठे झालात, ज्यांच्या जीवावरती तुम्ही कारखानदार झालात, ज्यांच्या जीवावरती तुम्ही हजारो लाखो कोटी रुपयांचे मालक झालात, आज त्या गोरगरीब शेतकऱ्यांची तुम्ही चेष्टा करता. या सगळ्या गोष्टींचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. आणि ज्या दिवशी तुम्हाला उत्तर द्यावं लागेल त्या दिवशी तुमची परिस्थिती फार भयानक असेल. बांगलादेश, नेपाळ, श्रीलंका, आजूबाजूच्या देशामधले घडलेल्या घ परिस्थिती बघितली नाही तुम्ही अजून. शेतकऱ्यांची चेष्टा करू नका, शेतकऱ्यांच्या अंगातलं रक्त सळसळू देऊ नका. शांतीत क्रांती कशी करायची शेतकऱ्यांना चांगलं माहिती आहे. ते चार दाण्याचं पूर्ण पोतभर धान्य उगवणारा शेतकरी आहे. लाखो हजारो कोटी रुपये कुठून आले ह्याची माहिती काढण्यासाठी शेतकऱ्यांना जास्त वेळ लागणार नाही. त्याच्यामुळं अवकातीमध्ये राहा. तुमची जेवढी उंची आहे, तुमचं कार्य जेवढे, तुमच्या आईबापाचं घरातलं पैसे आम्ही मागत नाही कर्जमाफी करण्यासाठी. आणि तुम्ही ह्या गटारातनं बोलला होता, तुम्ही म्हणजे वैयक्तिक कोणी घेऊ नका, राजकारणी लोकांनी बोललेलं इलेक्शनमध्ये की आम्ही निवडून आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू.
गटाराला काय झालं, तोंड शिवलं आता? त्या गटारातनं तुम्ही बोलला होता म्हणून शेतकरी मागतायत ना तुम्हाला. त्याच्यामुळं शेतकऱ्यांचा इज्जत इज्जत घालवू नका, शेतकऱ्यांची चेष्टा करू नका, शेतकऱ्यांची मस्करी करू नका. नाहीतर शेतकरी तुमच्या चेष्टेवरती आले, तुमच्या इज्जतीवरती आले तर मग मात्र तुम्हाला पळायला जागा पुरणार नाही. एवढा इशारा फक्त समजून घ्या. अशा भिकारचोट नेत्यांबद्दल तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की सांगा. ह्यांना दिवसेंदिवस माज का वाढत चाललाय आणि कुणाच्या जीवावरती उडत चाललेत कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जाता जाता एक बटन दाबून जावा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.